नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी शहरातील हॉटेल हॉटेल सभागृहामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटाच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन. महायुतीचे निमंत्रणच नाही, रिपाईचे राज्य सचिव डी एन दाभाडे यांचा आरोप. परभणी महायुतीचे घटक पक्ष असलेला Republican Party of India Athawale गट अद्यापपर्यंत प्रचारात सहभागी करून घेतले नाही. दोन दिवसात प्रचारासाठी निमंत्रण आले नाही तर वेगळा निर्णय घेण्यात येईल, असे रिपाईचे राज्य संघटक डी एन दाभाडे यांनी पत्र परिषदेत स्पष्ट केले. प्रचारासाठी आठ दिवस उरले असतानाही महायुतीतील नाराजी समोर आली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मंगळवारी पत्रपरिषद घेत आपली नाराजी उघड केली. या पर-, पत्रकार परिषदेमध्ये महायुतीकडून आम्हाला डावलण्यात येत असल्याचे दाभाडे यांनी सांगितले. येत्या दोन दिवसात प्रचारासाठी निमंत्रण आले नाही तर आम्ही पदाधिकाऱ्यासोबत बैठक घेत वेगळा निर्णय घेऊ, असे त्यांनी स्पष्ट केले.
करण्यासाठी ती पत्रकार परिषद आहे ना. आमचा पक्ष आज नाही, आता दुसऱ्या राज्यामध्ये, दुसऱ्या देशामध्ये आमचे दोन आमदार निवडून आले.
यावेळी ॲडव्होकेट लक्ष्मण बनसोडे, माधव हातागळे, जयप्रकाश इंगोरे, रानुबाई वायवाळ, भगवान कांबळे, शेख सरफराज, राजाभाऊ येटेवाड, व्यापारी आघाडी मराठवाडा अध्यक्ष यांची प्रमुख उपस्थिती होती.
आमच्या पुणा, नाशिक जर या ठिकाणी बघितलं,
आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते.
आतापर्यंत जर ते विचारतच नसतील तर आम्ही काय म्हणून त्यांच्याकडे जायचं? आम्हाला स्वाभिमान आहे का नाही? आमचा पक्ष स्वाभिमान आहे किंवा नाही? जर आम्ही त्यांच्याकडे गेलो ती आमची लाचारी ठरेल. म्हणून आम्हाला ही पत्रकार घेण्याचा उद्देशच आमचा असा आहे की आम्ही लाचार पदाधिकारी नाही किंवा आठवले गट त्यांच्यासमोर लाचार होऊन जाणार नाही. जर त्यांना योग्य वेळी एक दिवसात जर निर्णय घेतला नाही आणि आठवले गटाचा जर विचार केला नाही तर आम्हाला वेगळा विचार करायला मग ते आम्ही काय करायचं, कुणासोबत जायचं हे आम्ही आमची भूमिका नंतर ठरवू. बळावर उपमहापौर आहेत. मग एवढं आमचं ताकद असताना पण दहा वर्ष आम्ही या युतीसोबत आहे आणि आमच्यामुळं का होईना किंवा आमच्या थोड्याशा म्हणजे सहकार्यामुळं का होईना, पण दोन वर्ष दोन टर्म हे सरकार सरकारमध्ये आले ना महायुतीचे लोक, मग आमचं त्याच्यात काही योगदान असेलच. मग आता आम्हाला विसरण्याचं कारणच काय? कारण त्यांचा गोंधळ काहीच कळना. आता जे काल परवा जे आले, खऱ्या अर्थानं आठवले गट सुरुवातीपासून आहे. म्हणजे हे महाराष्ट्राचं जे राजकारण, गलिच्छ राजकारण सुरू झालं, त्यांना विश्वासात घेतलं जातं आणि आठवले गटाला बाजूला सारल्या जातं. आठवले साहेबांना दोन जागा मागितल्या होत्या, दिल्या नाही. दोन जागा नाही दिल्या तरी हरकत नाही, आठवले साहेबांना संयम ठेवला, परंतु त्यांना असं कुठल्या प्रकारचं चुकीचं पाऊल उचललं नाही. आणि